नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्वाची हेडलाईन मी इथे टाकलेली आहे. तुम्ही बघून म्हणाल की सर ही हेडलाईन का टाकली आहे, त्याचे कारणच तशी आहे. शिक्षक भरती होणार का, म्हणजे शिक्षकांसाठीच्या ज्या जाहिराती येणार आहे त्या जाहिराती येणार का, आल्याच तर जागा कमी होणार का? खाली मथळे पण दिले बघा, भविष्यात जाहिरात येणार का, ZP शाळा बंद पडू शकतात का, शिक्षकांची संख्या घटणार का आणि कोणती आहेत कारणे. यावरती पाठीमागचे माझे व्हिडिओ आहेत, डिटेलमध्ये मी बनवलेले आहेत. खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन चेक करा, तुम्हाला ते व्हिडिओ दिसतील तुम्हाला. सो या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी परत एकदा रिमाइंडर करतोय की ज्या संच मान्यतेबद्दलचे मी पाठीमागे तीन ते चार व्हिडिओ घेतले होते, ज्या संच मान्यतेच्या आधारे मी तुम्हाला आवाहन केलं होतं सगळ्यांना मेल करण्यासाठी, त्यासाठी तुम्हाला मी एक टेलिग्रामची लिंक पण खाली दिलेली आहे, त्यावेळेस पण दिली होती आणि तुम्हाला मेल करायला लावले होते, पण बऱ्याच जणांनी मेल केलेच नाहीये किंवा या गोष्टीकडे बघितलंच नाहीये. लक्षात ठेवा, जे विद्यार्थी शिक्षक भरतीसाठी प्रयत्न करताय, जे डीएड बीएड आता करत असतील, ज्यांना करायचं, ज्यांचं झालेलं आहे, जे शिक्षक भरतीला प्रयत्न करताय, अशा असंख्य विद्यार्थ्यांसाठी हा धोक्याचा इशारा असू शकतो. मला काय म्हणायचंय आता बघा, लाखो विद्यार्थ्यांनी टीईटी दिली, सीटीईटी दिली आणि टेटसाठी तयार करतात. लाखो विद्यार्थी आहेत, म्हणजे लाखो विद्यार्थी जर तयारी करत असतील तर हजार विद्यार्थ्यांचे मेल जायलाच पाहिजे, किंवा लाखो विद्यार्थ्यांचे जे मार्गदर्शक आहे, युट्यूबवरती बरेच चॅनल्स आहे, त्यांना तुम्ही सांगायला पाहिजे सर यावरती तुमचे व्हिडिओ यायला पाहिजे, तुम्ही आवाहन करायला पाहिजे. पण मला वाटतंय बऱ्याचशा काय म्हणजे आपण मार्गदर्शकांनी याच्यावरती बोलणंच टाळलेलं आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी याच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. सो विद्यार्थी मित्रांनो, हे नुकसान भविष्यात येणाऱ्या जाहिरातीवरती असू शकतं. आता काही विद्यार्थी म्हणतात तुम्ही तुमच्यासाठी बोलताय, आम्ही आमच्यासाठी तर बोलतोय, पण त्याच्यामध्ये दुसरा हेतू तुमच्यासाठी पण आहे. सो तुमच्यासाठी म्हणजे काय, जागा जर आल्याच नाही तर वेगळ्या भरती प्रक्रिया आहे, मग वेगळ्या भरती प्रक्रिया चालूच राहणार. पण शिक्षक भरती संदर्भात बरेचसे व्हिडिओ मी घेतलेले आहेत. सो नक्की मला कमेंटमध्ये पण कळवा हे योग्य आहे अयोग्य आहे, आणि तुम्ही सुद्धा अजून दहा लोकांपर्यंत पोहोचवा, कारण अजूनपर्यंत तेवढे मेल गेलेले नाहीये आणि सगळ्या शिक्षक संघटना सध्या याचा विरोध करताय. मी तुम्हाला परत एकदा दाखवतो काय काय बघा. त्यातपूर्वी जाण्यापूर्वी, तिकडे जाण्यापूर्वी जे विद्यार्थी टेट दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल अशा विद्यार्थ्यांसाठी पाचवी बॅच आपण लॉन्च केली, ग्रुप फाईव्ह पॉईंट ओ ची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला इथे शिकवणार आहे. मागच्या वर्षभरामध्ये ज्यांनी एक हजार प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. सो ह्या बॅचसाठी एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. ह्या बॅच मध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज पण इथेच वेगळी घ्यायची गरज नाही. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला वेगळे पे करून द्यावं लागतात, इथे तसं आहेत का नाही. ही बॅच बघा तुम्हाला चारशे पन्नास टेस्ट सिरीज देणारी आहे, त्यामध्ये चारशे टेस्ट ह्या टॉपिक वाईज आहे, पन्नास टेस्ट ह्या फुल लेंथ टेस्ट आहे आणि मराठी इंग्लिश सोडले तर बाकी सगळे विषय तुमचे बायलिंग्युअल आहे. म्हणजे मराठी इंग्लिशमध्ये क्वेश्चन पेपर आम्ही सेट केलेला आहे, त्यामध्ये इंग्लिशच्या साठ, मराठी साठ, रिजनिंग शंभर, मॅथ साठ, पेडॉलॉजी साठ आणि जीकेच्या साठ टेस्ट असणार आहे. हळूहळू टप्प्याटप्प्याने तुमच्या या बॅचमध्ये ह्या ऍड होत आहे. आतापर्यंत हजार शंभर एक टेस्ट सिरीज ऍड झालेल्या आहेत. सो यासाठी बघा, ज्या विद्यार्थ्यांना फक्त ही टेस्ट सिरीजच घ्यायची त्यांना दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी, ज्यांनी बॅच घेतली त्यांनी ही टेस्ट टेस्ट सिरीज घ्यायची गरज नाही आहे. मी तुम्हाला सजेस्ट करा तुम्ही बॅचच घ्या. त्यासाठी तुम्हाला ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं. काही शंका असेल तर ह्या नंबरवरती कॉल करायचा. आता मुख्य तुम्हाला बघा पेपरला आलेल्या न्यूज दाखवतो. याच्यावर मी तुम्हाला जी आर पण दाखवला, जी आर पण स्पष्ट करून दाखवला. जी आर मध्ये सहा मुद्दे मी तुम्हाला सांगितले पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. एकदा तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, डिटेलमध्ये प्रॉपर सगळ्यांना समजेल या भाषेत तो व्हिडिओ बनवला, एकदम सिंपल भाषेत आहे, समजेल तुम्हाला लगेच. म्हणजे तुम्ही नवीन जरी कुणी असेल ना हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल किंवा शिक्षक भरती तुम्हाला माहितच नाही काय असतं, तो जरी बघितला हा व्हिडिओ म्हणजे संच मान्यतेबद्दलचा पाठीमागचा व्हिडिओ, त्याला सुद्धा कळेल की हा हा मोठा ब्लंडर आहे, बरोबर आहे. पण सगळ्या टीमला तुम्ही सांगा, तुमच्या मार्गदर्शकांना बोलायला लावा याच्यावरती, लक्षात घ्या. आता ही जी न्यूज आहे ही न्यूज कुठली आहे? अहिल्यानगर, अहमदनगरची न्यूज आहे. त्यांनी काय म्हटलंय, गावातील शाळा बंद होणार का, जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी संख्या होते कमी. हेडिंग वाचतो मी, तिसऱ्या पदासाठी एकसष्ट ऐवजी शहात्तर पटसंख्या, तिसऱ्या पदासाठी, शिक्षकाच्या तिसऱ्या पदासाठी आधार ऐवजी प्रत्यक्ष पटसंख्याच ग्राह्य धरावी, पण धरलं जात आहे आधार ग्राह्य धरलं जात आहे. इथे सुनील गाडगे सर हे राज्य सचिव शिक्षक भारती संघटना, त्यांचं पण म्हणणं तुम्ही वाचा. आणि इथे काय होऊ शकतं अहिल्यानगरमध्ये ते पण त्यांनी यात दिलेलं आहे. दुसरी न्यूज आहे, दुसरी न्यूज कुठली आहे? सोलापूरची. बघा त्यांनी काय हेडिंग दिली आहे, नवीन संच मान्यतेमुळे हजारो शिक्षक होणार अतिरिक्त. आता मला सांगा, हजारो शिक्षक जर अतिरिक्त झाले तर येतील का जागा भविष्यामध्ये? मग काय चाललंय हे सगळं, शासन काय करतंय? आता याचे फायदे आणि तोटे दोन्ही सांगतो मी तुम्हाला. विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होण्याची शक्यता, साहजिक आहे ग्रामीण भागामध्ये कमी विद्यार्थी असतात आणि त्यांना जर शिक्षक अवेलेबल नाही जर या जी आर मुळे तर ते ती शाळा बंद पडणार आणि त्या विद्यार्थ्यांचं विशेषतः मुलींचं शिक्षण काय घटणार आहे, म्हणजे मुली शिक्षित होणारच नाहीये. मग महाराष्ट्र सरकार म्हणते की शिक्षण वाढलं पाहिजे, मग काय करतंय ते पण सांगतो मी तुम्हाला. पंधरा मार्चचा निर्णय रद्द न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा या संघटनेने दिलेला आहे. शिक्षक संख्या कमी होणार. त्यानंतर सुरेश पवार जिल्हाध्यक्ष प्राथमिक शिक्षक समिती, त्यांनी पण सांगितलंय पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा जी आर रद्द करायला पाहिजे. ग्रामीण विद्यार्थ्यांना बसणार फटका. ओके, त्यानंतर ही न्यूज आहे धाराशिवची. बघा तुमच्या गावातील जिल्हा परिषद शाळा बंद होणार का? चेक करा सगळ्यांनी आपल्या जिल्ह्यात तुम्ही ज्या ठिकाणी शिकलात ना ग्रामीण भागातील विद्यार्थी, त्या ठिकाणच्या शाळा बंदच करावं लागणार आहे का? तर त्याला कारण भरपूर आहे. शाळांवर साडेतीनशे शिक्षकांवर टांगती तलवार. बघा धाराशिवची बातमी ही, धाराशिवचे साडेतीनशे विद्या शिक्षकांवरती टांगती तलवार आहे. अतिरिक्त होणार हे शिक्षक. जिल्हा परिषद शाळांवर हे संकट का आले त्याचे कारण दिले. शिक्षकांची संख्या ही घटणार. झेडपी शाळा झेडपीच्या शाळांवर संकट अटळ. संच मान्यतेचे नवीन धोरण नेमकं काय सांगितलं मी, व्हिडिओ बघून घ्या. आणि कल्याण बेताळे शिक्षक नेते धाराशिव त्यांचं म्हणणं पण इथे आहे. ही सगळी न्यूज तुम्ही बघू शकता, पाच मार्चला आलेली बघा, ही पाच मार्चला आहे, ही पण पाच चार मार्चला आलेली न्यूज आहे. नंतर ही पण न्यूज कधीची आहे, ही पण चार पाच मार्चला आली बघा, पाच मार्चची. अजून एक न्यूज बाकी आहे, अजून एक न्यूज कोणती आहे, ही नंदुरबार जिल्ह्याची न्यूज आहे. गावातील जिल्हा परिषद शाळा बंद होणार का? एकोणनव्वद हजार विद्यार्थी घेतात नियमित शाळांमध्ये शिक्षण. जिल्ह्यात तीन हजार सातशे पंचावन्न शिक्षक करतात ज्ञानदान. या सगळे नवीन धोरणामुळे यांच्या सर सगळ्यांवरती टांगती तलवार येऊ शकते. आता इथे बघा, मी मुद्दे सांगतो तुम्हाला काय आहेत कारणे. मग हे तुमच्या जिल्ह्याची काय आहे स्थिती सध्या तुम्ही पण चेक करा. जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी संख्या होते कमी, काय पहिलं कारण बघा, तिसऱ्या पदासाठी एकसष्ट ऐवजी शहात्तर पटसंख्या, हे कारण नंबर वन. माझ्या व्हिडिओत मी सांगितलं पण रिपीट तुम्हाला सांगतोय. तिसऱ्या पदासाठी एकसष्ट ऐवजी म्हणजे तिसरा शिक्षक जर घ्यायचा होता तर पूर्वीच्या संच मान्यतेनुसार एकसष्ट झाले, साठ प्लस एक झाला की तिसरा शिक्षक अलाउड होता, पण आता मात्र शहात्तर झाल्याशिवाय तुम्हाला तिसरा शिक्षक मिळणार नाही. मग घटणार ना शिक्षकांची संख्या शंभर टक्के घटणार. आता तिसरे पद मंजुरीसाठी एकसष्ट ऐवजी शहात्तर विद्यार्थी संख्या लागेल. चार शिक्षकांसाठी एक्क्याण्णव ऐवजी एकशे सहा करण्यात आली आहे. I think एक्क्याण्णवच असावं, मला इथे दिसत एक्क्याऐंशी किंवा एक्क्याण्णव असावं. एकशे सहा पट संख्या असेल तर चार शिक्षक मिळणार तुम्हाला. आणि एकशे एकवीस ऐवजी आता एकशे छत्तीस सहा पदांसाठी लागणार आहे. सहा पद जे असतील त्यासाठी एकशे एकवीस ऐवजी एकशे छत्तीस विद्यार्थी लागणार आहे आणि एकशे एक्कावन्न ऐवजी एकशे सहासष्ट विद्यार्थी संख्या करण्यात आलेली आहे. हा सगळा गोंधळ आहे. दुसरं हे झालं पहिला मुद्दा, हा इथे दुसरा मुद्दा. त्यानंतर आधार ऐवजी प्रत्यक्ष पटसंख्याच ग्राह्य धरावी. बऱ्याच शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या आधार घोषित केलेली नाहीये किंवा ऑनलाईन केलेली नाहीये. मग त्या ऑनलाईनला जे आधार अपडेट ज्यांचे झाले त्या त्याच पटसंख्या लक्षात घेणार असाल तर मग ऍक्च्युअल वेगळे आहे आणि आधार अपडेट केलेले वेगळे आहे. सो तोही गोंधळ होऊ शकतो. या वर्षी म्हणजे त्यांनी प्रत्यक्ष पटसंख्या ती लक्षात घ्यायला पाहिजे असं पण सांगणार, पण जी आर नुसार फक्त आधार ज्यांचा अपडेट तेच लक्षात घ्यावं सांगताय. सुनील गाडगे सर, राज्य सचिव शिक्षक भारती संघटना यांचं म्हणणं काय, नवी संच मान्यता शाळांच्या मुळावर येत असून त्यामुळे हजारो शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. शिक्षक भरतीच्या या निर्णयास विरोध असून शासन तातडीने ही संच मान्यता रद्द करावी. हजारो शिक्षक अतिरिक्त होणार लक्षात घ्या. मग तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये एवढा जागा कमी येणार ना, अतिरिक्त झाले कुठे समावेश करावा लागेल, समायोजन करावं लागेल. आता अहिल्यानगरचा इश्यू काय, अकरा हजार प्राथमिक शिक्षकांची पदे मंजूर आहेत मंजूर आहेत. त्यांनी काय सांगितलंय, अहिल्यानगर जिल्ह्यात साडेतीन हजार जिल्हा परिषद शाळा आहे, साडेतीन हजार आहे असून जिल्ह्यात अकरा हजार प्राथमिक शिक्षकांची पदे मंजूर आहेत. नवीन संच मान्यतेनुसार प्राथमिक शिक्षकांच्या चारशे ते पाचशे जागा अतिरिक्त होणार. मग मला सांगा, अहिल्यानगरमध्ये चारशे ते पाचशे शाळा जर शिक्षक अतिरिक्त झाले तर यांचं समायोजन करायचं आहे, नवीन जाहिरात इथे येईल का? आता हे चार जिल्ह्यांच्या न्यूज आहे, सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही स्थिती आहे, चारशे पाचशे अतिरिक्त होणार आहे. दुसरी न्यूज मध्ये काय सांगतो बघा, सहावी ते आठवीच्या वर्गांना नाही शिक्षक, शिक्षकच नाही मिळणार. का नाही मिळणार सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक? कारण त्यांनी सांगितलंय वीस पेक्षा कमी पटसंख्या शाळांना एकही शिक्षक मंजूर केलेला नाही नवीन जी आर नुसार. बंद करा मग शाळेत शिक्षकच नाही ना, शाळाच बंद करा, तिथले विद्यार्थी काय जातील इकडे तिकडे, मग साहजिक आहे. आणि मला सांगा, दुर्गम भागामध्ये जर असं झालं तर त्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या मुलींवरती काय प्रभाव पडेल? मुलींचं शिक्षण होणार नाही, कारण मुलींना शक्यतो एवढं लांब पाठवलं जात नाही, मुलांना पाठवलं जातं. आतापर्यंत जी आपली सगळी महाराष्ट्रामध्ये आपण बघतो पुरुष जास्त शिक्षित आहे, महिला कमी शिक्षित आहे, आणि त्यात अजून महिलांना जर बेसिक शिक्षणासाठी ह्या शाळा उपलब्ध नसतील तर मुली पण शिकणार नाही दुर्गम भागातल्या, असं होऊ शकतं. झेडपीच्या शाळांवर संकट अटळ. वाडी वस्त्यांवरील अनेक शाळा अशा आहेत ज्यांचा पट अत्यंत कमी आहे. नवीन सांचे मान्यतेनुसार या शाळांना शिक्षक मिळणेच कठीण झालेले आहे. त्यामुळे अशा कमी पटसंख्या शाळांवरील संकट अटळ आहे. म्हणजे मुली शिकल्या तर कदाचित पाचवी पर्यंत पुढे शिकू शकणार नाहीये, लक्षात घ्या. आणि त्यांनी इथे काय कल्याण बेताळ म्हणून आहेत बघा, शिक्षण धाराशिव यांचं म्हणणं आहे, संच मान्यतेच्या नवीन धोरणामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होणार आहे, हे लक्षात घेता धोरण बदलावे. आता एक दोन तीन नाही, पूर्ण महाराष्ट्रातून आता सगळेच बोलताय, शिक्षक संघटना बोलताय. सो तुम्ही विद्यार्थी म्हणून कधी बोलणार? तुमच्या मार्गदर्शकांना युट्यूबवरती येऊन सांगायला लावा, याच्यावरती आवाज उठा लावा, आवाहन करायला लावा, कारण प्रत्येकाचे फॉलोअर असतात, ते त्यांना फॉलो करतात. सो नक्कीच याचा विचार सरकार करेल. काय आहेत कारणे, तुमच्या जिल्ह्याची काय आहे स्थिती लक्षात घ्या. परत शिक्षक संख्या कमी होणार. दोन हजार चोवीस पूर्वी जिल्हा परिषदेच्या शाळांसोबत खाजगी अनुदानित शाळांमध्ये इयत्ता पाचवी ते सातवी किंवा आठवी म्हणजे पंचेचाळीस विद्यार्थ्यांमागे चार शिक्षक होते, पण आता काय झालंय, सत्याहत्तर विद्यार्थ्यांमागेच दोन शिक्षक असणार आहे. पंचेचाळीस मध्ये किती होते, चार होते, आता सत्याहत्तर ला दोन आहे. विचार करा, घटलेत ना. त्यानंतर सुरेश पवार जिल्हाध्यक्ष प्राथमिक शिक्षण समिती काय म्हणताय, राज्य सरकारचे धोरण ग्रामीण भागांचे कंबरडे मोडणार आहे, यामुळे विशेषतः ग्रामीण व दुर्गम भागातील मुलींच्या मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न अतिगंभीर बनणार आहे. सरकारने पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा सरकार निर्णय रद्द करावा अशी त्यांची मागणी आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांना बसणार फटका, मोठा फटका हा ग्रामीण विद्यार्थ्यांनाच बसणार, लक्षात घ्या. या धोरणामुळे काय, बालकांच्या शिक्षण हक्क कायद्याचे आरटीई चे उल्लंघन केल्याचा आरोप शिक्षक संघटनाकडून केला जात आहे. या धोरणामुळे अतिरिक्त ठरलेले शिक्षक दुसऱ्या शाळेत रुजू होतील, मात्र विद्यार्थ्यांचे व विशेषतः मुलींच्या शिक्षणाचे काय हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कमी विद्यार्थी संख्येच्या शाळा बंद पडल्यास तेथील विद्यार्थ्यांना दुसऱ्या गावातील शाळेत जावे लागणार आहे, याचा विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना मोठा फटका बसणार आहे, लक्षात घ्या. आणि आता मुद्दा महत्वाचा, याला जबाबदार कोण? मग याला जबाबदार कोण आहे? हे सगळं का घडतंय, हे सगळं लक्षात येतं तरी पण का करत नाही? याला जबाबदार कोण? शिक्षण महागणार, महागणार शिक्षण का नाही महागणार? त्यानंतर दुसरं खा महागणार म्हणजे सांगा, ग्रामीण भागात बंद पडलं की दूर जावं लागेल, दूर जावं लागेल, जिथे जवळ शाळा त्या शाळेत जावं लागेल, तिथे जी काय असेल ती फीज, जाण्या येण्याचा खर्च हा सगळा महागणार ना, महागणार, शंभर टक्के महागणार. खाजगी शाळा वाढणार, यस हंड्रेड पर्सेंट वाढणार. ज्या ठिकाणी दुर्गम भागात अशा शाळा बंद पडल्या हे खाजगी शिक्षण घेणार देणारे जे संस्था असेल त्याबरोबर ओळखतील आणि त्या ठिकाणी खाजगी शाळा चालू करतील. आणि खाजगी शाळा टाकल्यानंतर तुम्हाला जर तिथे जायचं म्हटलं तर त्यांनी सांगितलेली प्रवेश फी तुम्हाला द्यावी लागेल किंवा खर्च मागणार, कपडे घ्या, बुक घ्या, शूज घ्या, असंच पाहिजे तसंच पाहिजे, महागणार ना. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पालकांना खिशाला झळ बसणार आहे. सरकारी शाळा शंभर टक्के बंद पडणार. मग याला जबाबदार कोण आहे? जी आर तर आता आलेला हा एक जबाबदार आहेच, पण याला जबाबदार कोण? तुम्ही आम्ही पण असणार, कारण आपण आवाज उठवलाच नाही तर कसं होणार आहे? अजून जबाबदार कोण आहे? हा यात व्यवस्थित दिलं बघा त्यांनी. जिल्हा परिषद शाळांवर हे संकट का आले? बघा, पहिला मुद्दा, पूर्वी जिल्हा परिषद शाळा गजबजलेल्या असायच्या, असायच्या की नाही? तुम्ही आम्ही शिकलोत की नाही? यस, खूप छान शिक्षण आपण घेतलंय.
मराठी शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या. मात्र मागील काही वर्षात गावखेड्यात खाजगी अनुदानित शाळांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, त्यामुळे विद्यार्थी तिकडे गेले. तुम्ही आता तुम्ही आम्ही सांगा, ज्या ठिकाणी शिकलो ग्रामीण भागामध्ये तिथे आपली शाळा सध्या काय परिस्थिती आहे आणि तिथे खाजगी शाळांचं काय चाललंय. खाजगी शाळा जबरदस्त, बस येतात तुमच्या गावामध्ये, बस यायला लागल्या आता, म्हणजे तुमच्या गावातले विद्यार्थी गावात शिकत होते, आता त्या बस यायला लागल्या, तुमचे विद्यार्थी तिकडे चालले का? खूप चांगलं शिक्षण आहे, डिसिप्लिन आहे, असं आहे तसं वगैरे वगैरे वगैरे. नो डाऊट प्रायव्हेटमध्ये पैसे जास्त घेऊन ते तसं करतात, मग खाजगीमध्ये नाही करू शकत का? यस, करू शकतो ना. खाजगीमध्ये क्वालिटीचे शिक्षक घ्या, क्वालिटीचे ट्रेनिंग द्या, तसं त्यांना इन्स्ट्रुमेंट द्या, टूल्स द्या, त्यांना फक्त शिक्षणाचं काम द्या. बघा तुम्ही झेडपीच्या शाळा कशा जबरदस्त वाढतील. मला सांगा, काही राज्यांमध्ये जसं की तेलंगणा आहे, जसं की दिल्ली आहे, किती छान सरकारी स्कूल्स आहे. मग आपल्याकडे असं का नाही होऊ शकत? शंभर टक्के होऊ शकतो. त्या जिल्ह्या त्या राज्यांचा आदर्श घेऊन आपण सुद्धा सरकारी शाळा खूप चांगल्या पद्धतीने आणू शकतो आणि कमी खर्चामध्ये, कमी पैशामध्ये आणू शकतो, शंभर टक्के आणू शकतो. खाजगीला जेवढे पैसे जातात त्याच्या निम्मे जरी फी आकारली इथे तरी सुद्धा सरकारी शाळा खूप चांगल्या प्रकारे चालू शकतो आपण. दुसरा मुद्दा काय, मागील काही वर्षात खाजगी इंग्रजी शाळा झपाट्याने वाढू लागल्यात. शंभर टक्के तुम्ही तुमच्या गावाकडे बघा, इंग्रजी शाळा वाढलेल्या आहेत. गावखेड्यांपर्यंत ज्यांचे जाळे विस्तारले आहे, अनेक पालक आपली मुले गावातील शाळेत न धाडता इंग्रजी शाळेत पाठवित आहे. शंभर टक्के पालक पण दोषी आहे, आपल्या गावाकडचे पण दोषी आहे. आता ते दोषी म्हणजे त्याला काय म्हणूया आपण, भाग पाडले गेले, भाग पाडले गेले. सोसायटीमध्ये राहतो आपण, भाग पाडले. शेजारचा जातो त्या शाळेमध्ये, माझा पण तिकडे गेला पाहिजे. शेजारचा शेजार जात नाही, का जात नाही? कारण मराठी शाळेकडे किंवा झेडपीकडे त्या तुलनेने लक्ष कमी झालंय. का कमी केलंय? सरकारने जाणून बुजून कमी केलंय. ह्या संस्था कोणाच्या आहे? विचार करा, ह्या संस्था कोणाच्या आहे? सरकारमध्ये बसलेलेच हे जे प्रमुख प्रमुख नेते मंडळी असतील त्यांच्याच संस्था आहे, त्यांनाच वोटिंग पण पाहिजे. त्यामुळे हे वोट इकडून पण पालक आणि मुलगा आपल्याकडे येतो आणि पैसा पण मिळतोय, साहजिक आहे, हे पण लक्षात घ्या. तिसरा मुद्दा आहे, रोजगाराच्या शोधात अनेक कुटुंब शहरामध्ये स्थलांतरित झाली आहेत, त्यामुळे लहान मोठ्या खेड्यातील जिल्हा परिषद शाळेतील पहिलीच्या वर्गात येणाऱ्या मुलांच्या शिक्षण इथे कमी झालं. म्हणजे दुसरं लक्षात घ्या, रोजगाराच्या संधी तुमच्या गावाजवळ तालुक्याजवळ जर नसतील तर साहजिक ह्या रोजगारासाठी जिल्हा लेवलला जावं लागतं आणि साहजिक रोजगारात संधी जर जिल्हा लेवलला नसेल तर विभागाला जावं लागतं. विभाग लेवलला गेलं की मग तिथला स्टँडर्ड बदलतो, तिथलं राहणीमान बदलतं, तिथलं शिक्षण पण बदलतं. मग हे कोण करतंय हे तुम्हाला न कळत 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 न कळत पण हे सगळं चाललेलं वरच्या लेवलला, लक्षात घ्या. सो हे त्याला कारण आहे. शिक्षकांची संख्या घटणार. पूर्वी जिल्हा परिषद शाळांमध्ये खाजगी अनुदानित शाळातही पाचवी ते सातवी साठी पंचावन्न विद्यार्थी होते, आता मात्र तुम्हाला सत्याहत्तर विद्यार्थ्यांमागे दोनच शिक्षक आहे. हे सगळे कारण आहेत. आणि आता परत एकदा ब्लंडर आहे संच मान्यता जी आर चा पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा, हा जर रद्द केला नाही किंवा याचे निकष जर बदलले नाही किंवा पूर्वीच्या जी आर नुसार जर आपण आता संच मान्यता घेतली नाही तर खूप जास्त अडचण भविष्यात येणार आहे. आणि मी जे टायटल तुम्हाला सांगितले, झेडपीच्या शाळा बंद पडणार, शंभर टक्के बंद पडणार, शिक्षण महागणार, शंभर टक्के महागणार, खाजगी शाळा वाढणार, शंभर टक्के वाढणार. खाजगी शाळा एकदा वाढल्या, सरकारी शाळा बंद पडल्या की येणाऱ्या पिढीला, तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा तुम्हाला ते म्हणतील त्याप्रमाणे तुम्हाला पैसे पे करावे लागतील. ते म्हटले की आम्हाला ऑफलाईन बंद करायचं, आमचं स्कूल ऑनलाईन आहे, तुम्हाला ऑनलाईनच घ्यावं लागेल, ऑनलाईन त्यांना खर्च नाही आहे, मग तुम्हाला ते अव्वा की सव्वा पेमेंट करू शकता, म्हणजे फीज आकारू शकतात. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता सरकारी शाळांवरती लक्ष देऊन त्या शाळांनाच मोठ्या प्रमाणात क्वालिटी कंटेंटवरती किंवा त्या शिक्षकांना फक्त शिक्षणाचं काम देऊन त्याच्यावरती लक्ष ठेवून कशा पद्धतीने सरकारी शाळा वाढवता येऊ शकतात, कारण येणाऱ्या काळामध्ये ग्रामीण भागातले किंवा जे विद्यार्थी शिकले पाहिजे, नो डाऊट जनरली काहींचं म्हणणं असं असतं जास्त शिकू नका, जास्त हुशार होतील, आणि तेच तर चालू नाही ना. या सगळ्या गोष्टी विचारात घ्या, कमेंटमध्ये मला कळवा की तुम्हाला काय वाटतंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत पाठवा आणि जे युट्यूबला शिक्षक असतील त्यांच्यापर्यंत पाठवा, त्यांना सुद्धा याच्यावरती आवाज उठायला लावा. दर आठवड्यातून एक दोन एक दोन व्हिडिओ तरी घेऊन सगळ्यांना सांगत चला आणि त्या संदर्भात फुल फुलाची पाकळी म्हणून काहीतरी ऍक्टिव्हिटी राबवा. जसं की मी तुम्हाला मेल करायला लावलेलं होतं, पण तेवढे मेल अजूनही गेलेले नाहीये. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्रामची, त्याच्यावर जा, जॉईन व्हा, ते सगळं मी टाकत असतो किंवा डिस्कशन, सगळं डिस्कशन करू शकतात तिथे. दुसरं, तुम्हाला मेल कसं करायचं ते पण मी दररोज सांगितलेलं आहे, त्याच्यात दररोज तुम्हाला अपडेट टाकत असतो, ते अपडेट करा. आपल्याला ट्विटर करायचं पण मेलमध्येच तुमचा सहभाग नसल्यामुळे पुढची गोष्ट अजून थांबलेली आहे. सो सगळ्या संघटना इथे विरोध करतायत, तुम्ही सुद्धा विरोध करा. तुम्हाला काही अडचण असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. व्हिडिओ मात्र सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि असेच अपडेट पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.